मागील अनेक दिवसांपासून प्रतीक्षा असलेल्या शिवसेना आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या युतीची घोषणा शिवसेना ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे व मनसे प्रमुख राज ठाकरे यांनी मुंबईत संयुक्त पत्रकार परिषदेमध्ये जाहीर करताच ठाण्यामध्ये एकच जल्लोष करण्यात आलाय. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या ठाण्यातील विष्णुनगर येथील कार्यालयाबाहेर गुलाल उधळून फटाके फोडत मिठाई वाटण्यात आली. यावेळी कार्यकर्त्यांनी आता ठाकरे बँड सर्व महाराष्ट्र द्वेष्ट्यांचा बॅण्ड वाजवणार असल्याचा इशारा दिलेला आहे. राज्यातील एकोणतीस महापालिकांचा निवडणूक कार्यक्रम जाहीर झाला असून पंधरा जानेवारी रोजी मतदान केलं जाणार आहे. या पार्श्वभूमीवरती एकोणीस वर्षानंतर शिवसेना आणि मनसेने युती केली आहे. दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आल्यानंतर ठाण्यामध्ये जल्लोष करण्यात आला. मनसेचे ठाणे पालघर जिल्हाध्यक्ष अविनाश जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली मनसे शहर अध्यक्ष रवींद्र मोरे, महिला शहर प्रमुख समीक्षा मार्कंडे यांच्या नेतृत्वाखाली नौपाडा विष्णुनगर येथील मनसे मुख्यालयासमोर गुलाल उधळून फटाके फोडत जल्लोष करण्यात आला. या जल्लोषामध्ये शिवसेना पक्षाचे नेते माजी खासदार राजन विचारे, जिल्हाप्रमुख केदार दिघे, अनिश गाडवे हे देखील सहभागी झाले होते. दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आल्याने महाराष्ट्र, विशेषतः मराठी माणूस सुखावल्याची प्रत्येक कार्यकर्त्याची भावना होती.
ची आठवण या ठिकाणी आज होते. आज तुम्ही बघितले असेल त्यावेळेला हे मुंबई वाचवण्यासाठी आणि आज महाराष्ट्रामध्ये तुम्ही बघितलं असेल कशा पद्धतीने हे सरकार भ्रष्ट मार्गाने या ठिकाणी काम करते. आज तुम्ही बघितलं असेल सर्व ठिकाणी, आज तुम्ही बघितलं असेल ठाण्यामध्ये सुद्धा आज ड्रग्सचे कारखान्याचे सूत्रधार या ठाण्यामध्ये राहतात. आणि आज तुम्ही बघितलं असेल की आज कशा पद्धतीने हे ठाणे असेल, महाराष्ट्र तुम्ही बघितलं असेल ठाणे महापालिका, ज्या महापालिकेची निवडणूक आता होणार आहे त्या महापालिकेच्या निवडणुकीमध्ये सहाय्यक आयुक्त दर्जाचा अधिकारी ठाणे महापालिकेच्या वर्धापन दिनाच्या दिवशी त्या ठिकाणी त्या ठिकाणी त्या ठिकाणी आज कशा पद्धतीने भ्रष्टाचार करतात, म्हणजे पैसे घेताना त्या ठिकाणी पकडलं गेलं.
पालिका निवडणुकीच्या तोंडावर.
या भ्रष्टाचारांना रोखण्यासाठी आणि महाराष्ट्रातला महाराष्ट्र वाचवण्यासाठी या ठिकाणी आज ठाकरे बंधू एकत्र झालेले आहेत आणि त्यावेळची आठवण आज संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीची आठवण आज या ठिकाणी होते.